काय चाललंय, काय करते?
अरे बाबा, ती लोकांना भाजी बनवून द्यायची, कांदा काठी त्यात लोक वावरात.
हो मम्मी, ते तुला माहिती का ही गोष्ट काय झाली परवा?
हा. काय?
ते कॉमेडी किंग आहेत ना, खूप मोठे आहेत, rajpal yadav सर बरं का.
हम्म हम्म.
मम्मी, त्यांनी अख्ख्या मरा म्हणजे Bollywood मधल्या कलाकारांचे जेवढे सिनेमा आहेत ना, तेवढ्या सिनेमांना जेवढं सपोर्ट करता आलंय, जेवढं काम करता आलंय ना, त्यांनी शंभर टक्के देऊन आहे ना, एवढं मोठं त्या कलाकारांना केलंय ना की विचारूच नको. त्यांचं प्रत्येक डायलॉग प्रत्येक फेमस आहे. पण आज बघ ना, दुर्दैवाने वेळ कशी आली. त्यांनी एक सिनेमा केलता आणि त्याच्यासाठी पाच कोटी कर्ज घेतलं होतं. कर्ज घेतल्याच्या नंतर विषय असा झाला, तो सिनेमा फ्लॉप गेला. आणि फ्लॉप गेल्याच्या नंतर त्याचं काय झालं मम्मी, जे पोलीस असतात का, कलाकारांचे चेक द्यायचे होते ते बाउन्स झाले.
हम्म हम्म.
मग त्यांना अटक केले आणि ते आता तिहाडी जेलमध्ये. काय वाटतं मम्मी, माणसाला जगण्यासाठी खरंच पैसा खूप महत्वाचा आहे का रे?
अरे तुला काय सांगते मी की पहिल्यापासून पैसा जर आपल्याकडे नसला तर लोक कधी बी आपल्याकडे पाठ फिरवत्यात.
हम्म, हम्म.
पैसा हा ही वस्तू जपूनच वापर केला पाहिजे त्याचा, जपूनच.
बरोबर
आणि आपलं हातरून आहे तेवढंच पाय पसरलं पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर
जुन्या लोकांची money, आपलं हातरून असेल तेवढंच पाय पसरावात.
बरोबर बरोबर.
हा, आता जेलमध्ये जायची पाळी कुणाला आली?
हम्म. बरोबर. म्हणजे मम्मी आतरून असून पण मम्मी त्यांना वाटलं का सिनेमा चालणार नाही, पण ज्या लोकांना त्यांनी मोठं केलं ना, त्या लोकांनी आज पाठ फिरवली.
हा.
मी तर बघ ना काय दुर्दैव आहे. म्हणजे
अरे कुणीच कुणाचं नसतं, कुणीच कुणाचं नसतं.
हां
मग माणूस काय म्हणतं की आपला शेतकरी आहे ना, शेतकरी आता ह्या कांद्यात त्याच्यात हे केला तर शेतकरी कधी भीक मागत हिंडलाय का?
हां
अरे करोनाच्या काळात, आता मला शेतकऱ्याचा विषय घ्यायचा नाही ह्याच्यात, कोरोनाच्या काळात सारी लोक इकडून तिकडून पळाली, इकडे ह्या गावा पुण्याची आली, मुंबईची आली, दिल्लीची आली, पण शेतकऱ्यांनी तपला घरातलाच काय ना कोंडा खाल्ला.
बरोबर. हम्म. बरोबर. मग मी भिकचा विषय नाही, मुद्दा काय आहे, आपल्याला मुद्द्यावर बोलायचं आहे की पैसा किती महत्वाचा आहे. त्यांनी हा भीक मागितली नाही, त्यांनी म्हणले नाही मला पैसे द्या, हे करा, तो मुद्दा डायव्हर्ट करायचा नाही आपल्याला.
हा, तसं नाही म्हणायचं रे मला.
हा
अरे तेच सर येतात, आता तो म्हणतो त्या सरांच्या पाळी अशी अशी आली, तेच सर जर हातचा राखून राहिले असते, म्हणजे मला तो मुद्दा म्हणायचा नाही की त्यांनी असं मन म्हणजे त्यांचं असं सरळ सोडून दिलं, पण ती आता खऱ्याला असा बाजार नाही ना, आता खऱ्याला बाजार नाही.
हा बरोबर आहे. हम्म. पण कुणाला वाटतं का सिनेमा फ्लॉप व्हावा म्हणून? बरोबर बरोबर. हम्म. पण त्यांनी एक मस्त वाक्य वापरलं, का वापरलं माहीत नाही. त्यांनी एवढ्या मोठ्या कलाकारांना मोठं केलंय, पण जेव्हा पोलिसांनी विचारलं ना तुमची मैत्री वगैरे कोण आहे का, तर ते म्हणले फिल्म इंडस्ट्रीत माझा कोणी मित्र नाही.
म्हणजे मन त्यांचं एवढं दुःखी झालं, एवढं मन दुःखी झालं की आपल्यावर ही वेळ आली पार, तरी आपल्या जवळ कुणी येईना, मग बळच कशाला कुणाला वाढायचं.
हा बरोबर बरोबर बरोबर. पण मम्मी
मग ती बळच वाढण्यापेक्षा त्यांनी सांगितलं की मला मित्रच नाही.
बरोबर आहे. पण मम्मी काही कलाकारांनी सहकार्य बी केलंय बरं का.
हा
म्हणजे काही कलाकारांची सहकार्य करण्याची मानसिकता पण आहे. खरंच आपल्या मराठी इंडस्ट्रीत बी असं होतं की काही कलाकारांना कामं नसले, काही नसले, घरात असले बरेच दिवस, मग ते डिप्रेशनमध्ये जातात. त्यांना वाटतं संसार कसा चालवा, मग डायरेक्ट आत्महत्या करतात.
नाही.
आत्महत्या करण्याचा हा पर्याय आहे का, वाटतो का?
हे अरे मी तर काय सांगते, कधी आता हे कलाकार आहेत त्यांना लाखा लाखाची सवय लागते, मग ती कधी एक लाखाचं काम लागत तर महिनाभर काम लागणार नाही, तर कधी पाचच हजाराचं लागत.
बरोबर.
की तुकाराम महाराजांनी अभंग लिहून ठेवलाय, जैशी स्थिती आहे तैशा परी राहावे आणि कौतिक पावे संचिताचे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
पैशा परिवार, बरोबर, संचित, बरोबर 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 बरोबर.
हा.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची, जर परिस्थिती कोणाची कशी असते, आपण महाराष्ट्रातल्या मातीची माणसे एका मेरीला आपण सहकार्य केलंच पाहिजे. जर तुम्ही अडचणीत आहे, सांगा, हक्काने बोला. आत्महत्या करणं हा पर्याय नाही. rajpal yadav सरांना सुद्धा आपल्याला ह्याच्यातूनच बाहेर काढायचंय बरं का.
नाही
तर आपण सर्वांनी सहकार्य करा, फुला फुलाची पाकळी म्हणून आपण आपले महाराष्ट्रातले कलाकार आपण त्यांना साथ द्यायची म्हणजे द्यायचे.
द्यायची.
हा, आज Bollywood चिन्ह बघा, काही कलाकारांनी मदत केली हो, पण काही लोकांनी फक्त त्यांच्याकडे पाठ फिरवले. हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि एक त्या व्यक्ती कोण शिकायचं, ज्याला आयुष्य सांभाळायचंय त्याने हा पैसा सांभाळा. पैसा नसेल तर तुमच्या आयुष्याला किंमत नाही. एवढा मोठा व्यक्ती पैशा पुढे झुकावा लागलं, काय पाहिजे हो अजून? हा, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.